सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट सई प्रीतम पावशे यांनी गुढीपाडवा या शुभदिनाचं औचित्य साधत व्हीनस ब्युटी झोन या सौंदर्य प्रसाधनाच्या व्यवसायात पदार्पण केलेलं आहे. नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या तसेच आप्तेष्टांच्या उपस्थितीत या नवीन दालनाचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या हातून फीत कापत या दालनाचा शुभारंभ संपन्न झाला. यापूर्वी व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून इमिटेशन ज्वेलरी रेंटल बेसिसवर मिळतच होती, परंतु आता व्हीनस ब्युटी झोन या दालनात सर्व प्रकारच्या इमिटेशन ज्वेलरी विक्रीसाठी तसेच रेंटल पद्धतीनं उपलब्ध असतील. व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या संचालिका मेकअप आर्टिस्ट सई प्रीतम पावशे या सौंदर्य क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. तसंच व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून अनेक उपक्रम महिला आणि तरुणींसाठी त्यांनी आजपर्यंत राबवलेले आहेत. पुढच्याच महिन्यात एक आरोग्य शिबिर देखील त्यांच्यामार्फत आयोजित केले जाणार आहे. दरम्यान या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील सई पावशे यांनी यावेळी केलेले आहे. व्हीनस ब्युटी झोन या सुसज्ज दालनात सर्व प्रकारचे ज्वेलरी, हार, बांगड्या, इयरिंग्ज, मंगळसूत्र, Maharashtrian, South Indian, Rajasthani, Jodhpuri cosmetics, त्याचबरोबर skin care, hair care, health care अशा प्रकारचे सर्व प्रोडक्ट्स एकाच छताखाली उपलब्ध आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात व्हीनस ब्युटी झोनच्या संचालिका सई पावशे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे.
नमस्कार, मी सई पावशे, व्हीनस ब्युटी स्टुडिओ आणि अकॅडमीची संचालिका. आज हिंदू नववर्ष व गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर व्हीनस ब्युटी झोन या अ, नवीन व्हेंचरची आम्ही सुरुवात करीत आहोत. यापूर्वी मी व्हीनस ब्युटी स्टुडिओमध्ये इमिटेशन ज्वेलरी ही रेंटल बेसिसवर देतच होते, परंतु आता व्हीनस ब्युटी झोनच्या अ, माध्यमातून आम्ही या सर्व प्रकारच्या इमिटेशन ज्वेलरी या विक्रीसाठी सुद्धा ठेवल्या आहेत. याच प्रकारे अ, मी व्हीनस ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून संपर्कात आलेले माझे स्टुडंट्स, माझे क्लायंट्स यांचे विशेष आभार मानेल, कारण त्यांच्याच करता म्हणून मी काही स्किन केअर आणि हेल्थ केअर प्रोडक्ट्स मागवले होते आणि त्याचे त्यांना खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले. त्यानंतरच सद्यस्थितीत होत असलेली प्रोडक्ट्सची मागणी आणि प्रोडक्ट्सचे मिळणारे पॉझिटिव्ह रिझल्ट्स लक्षात घेऊन त्यांचा जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा यासाठी आम्ही व्हीनस ब्युटी झोनचा शुभारंभ केला आहे. तरीही तुमच्या माध्यमातून मी नाग सर्व नागरिकांना विनंती करेन की अ, तुम्ही नक्की एकदा आमच्या व्हीनस ब्युटी झोनला व्हिजिट करा आणि ओपनिंगच्या निमित्ताने आम्ही ठेवलेल्या डिस्काउंटचा पुरेपूर फायदा घ्या. अ, विशेषतः मी अ, panchvati, हिरावाडी, अ, दिंडोरी रोड, म्हसरूळ, अमृतधाम या ठिकाण या ठिकाणच्या नागरिकांना सांगेन की तुम्ही नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि आमच्या प्रोडक्ट्सचा लाभ घ्या. धन्यवाद.
तसेच ब्युटिशियन्सला लागणारे सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स हे होलसेल आणि रिटेल दरात या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. या नवीन दालनाला एकदा अवश्य भेट द्या, असे आवाहन सई पावशे यांनी केले आहे. तसेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर व्हीनस ब्युटी स्टुडिओचेही अद्ययावत साधनासह नूतनीकरण करण्यात आलेले आहे. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी अनेकांनी सई पावशे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दीपक पगारे, nashik news, Nashik.